ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निपाणीत भव्य टेनिस बॉल ग्रामीण क्रिकेट स्पर्धा, बोरगाव स्पोर्ट्स संघ ठरला चेअरमन चषकाचा मानकरी. निपाणी येथील समर्थ व्यायामशाळेच्या मैदानावर फ्रेंड्स ग्रुप आयोजित करण्यात आलेल्या भव्य टेनिस बॉल ग्रामीण क्रिकेट स्पर्धेत बोरगाव स्पोर्ट्स संघ चेअरमन चषकाचा मानकरी ठरला. या संघाने रोख 50,000 रुपये बक्षीस मिळवून या चषकावर आपलं नाव कोरलं, तर SK sports Morab हा संघ उपविजेता ठरला. या संघाला 31,000 रुपये रोख बक्षीस व चषक देऊन गौरवण्यात आले.
गेल्या 5 दिवसापासून या स्पर्धा सुरू होत्या. या स्पर्धेत महाराष्ट्र व कर्नाटकातील सुमारे 40 संघांनी सहभाग दर्शवला होता. रविवारी अखेरच्या दिवशी 4 संघात उपांत्य सामने झाले. यामध्ये पहिल्या सामन्यात SK sports Morab विरुद्ध नील स्पोर्ट्स हिडलगा यांचा सामना झाला. यामध्ये मोरब संघाने हिडलगा संघाचा पराभव करून अंतिम फेरीत प्रवेश केला. तर दुसरा उपांत्य सामना मराठा स्पोर्ट्स कोडोली बेळगाव विरुद्ध बोरगाव स्पोर्ट्स यांच्यात झाला. हा सामना बोरगाव संघाने जिंकून अंतिम फेरीत धडक मारली होती. त्यानुसार सायंकाळी 4 वाजता मोरब बोरगाव या संघात अंतिम सामन्याला सुरुवात झाली. या दोन्ही संघात प्रामुख्याने 10 षटकांचा सामना खेळवण्यात आला. यामध्ये बोरगाव संघाने पहिल्या व दुसऱ्या सामन्यात अनुक्रमे 75 व 40 धावा केल्या, तर प्रतिउत्तर दाखल खेळताना मोरब संघाने 61 व 21 धावा केल्या. त्यामुळे हा सामना बोरगाव संघाने 32 धावांनी जिंकून चेअरमन चषकावर आपले नाव कोरले. या स्पर्धेतील अनुक्रमे तृतीय व चतुर्थ क्रमांकाचे 10,000चे बक्षीस व चषक कोडोली व हिडलगा संघास देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमास टाउन प्लॅनिंगचे अध्यक्ष निकू पाटील, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, युवा नेते सुजय पाटील, इंद्रजित पाटील, शंतनू मानवी, नगरसेवक अरुणा उळेकर, रवींद्र श्रीखंडे, विनोद बल्लारी, दिलीप पठाडे, रवींद्र कदम, पिंटू बोदले, रमेश भोईटे, असलम शिकलगार, सागर पाटील, अनिल श्रीखंडे, कृष्णात कुंभार, इंद्रजित जामदार, गजानन चव्हाण, लोकेश घस्ते, संदीप इंगवले, सुभाष शिंदे, झुंजार दबडे, विकास शिंदे, उत्कर्ष पाटील, रुपाली माने यांच्यासह मान्यवर क्रिकेटप्रेमी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.